नमस्कार मकरतुंड स्पोर्ट्स आणि कल्चरल क्लब तसेच कला आणि संस्कृती खाते तसेच ग्राम ग्रामपंचायत आणि स्वयंपूर्ण गोवा या सगळ्याच्या गोड पालवान आम्ही संस्कृती उत्सव हांगा साजरे करतात धा तारीख ते चौदा तारीख तो उत्सव जातो ह्या उत्सवान आम्ही आमच्या गाव वाटारातले सगळे कलाकार सगळे आर्टिजन हंगा त्यां प्लॅटफॉर्म दिवप प्रयत्न केला ते असताना आम्ही आमची गावचा गंध म्हणजे गावची जी कला असा लोकनृत्य असा हा खाद्यपदार्थ असा ह्यांचे सगळ्यांचे प्रदर्शन जे विक्री बाकीचे बातीच्या लोकांक लोकांना सगळ्यांक कळचे हेजेर आमचो स्ट्रेस असा तुम्ही सगळ्यांनी ह्या उत्सवाचो आनंद घेवचो सगळ्यांनी येऊन हो उत्सव आम्ही साजरो करता ताका सगळ्यांनी आधार हो करता असताना तुमका हंगा गांवच्यो आरत्यो आसतल्यो किंवा कोणबी नाच आसतलो धनगर नाच सगळे परफॉर्मन्स पोपव घुमट आरती आसतली ती मेळटली भजन <त्व> पळले तशेंच ड़त्म हांगा <त्वस्टार्थ> स्वयंपूर्ण गोवाच्या अंतर्गत आम्ही स्वयंपूर्ण मांड म्हणून गेला स्वयंपूर्ण मांडांसाठी जी स्टॉलां आसा त्या स्टॉलांनी हांगचे गोयचे ऑथेंटीक जे खाणाचे पदार्थ आसा ते सगळे पदार्थ हांगा आसतले तुमकां तेजो आनंद घेवपाक मेळटलो जसे की चक्री असतली शंकरपाळी असतली नेवरी असतली लाडू कापा ह्यो सगळ्यो गोष्टी ज्यो फक्त गावांनीच मेळटा ह्यो सगळ्यांनी स्टॉलांनी विकपाकूय असतल्यो हो, आणि प्रदर्शनाकूय असतल्यो हो. तसेच शेवयो पोळे फो ह्यो सगळ्यो सान्ना ह्यो सगळ्यो गोष्टी तुमका हा खाऊ पळोवक मेळटल्यो आणि आम्ही पाककलेचे कार्यशाळा आम्ही घेता तितून ह्यो गोष्टी कश्यो करता हे तुमका पळोवक मेळटले तसेच पोट्रीची कार्यशाळा जातली आकाशदेव करपाची जातली जे ज्य गोष्टी गावांनी घडतात तरी प्लॅटफॉर्म मिळतो म्हणून आमचा हा एक उत्सवाच्या निमतान प्रयत्न असा हे भुरगे भुरग्यां खातीर मनोरंजन जाय म्हणून आमकां खेळूय असा हांगा खेळ घेता असताना सुद्धा आमचे जे जुने पहिली गावांनी खेळ आसताले लगोऱ्यो आसतल्यो गड्ड्यांनी आसतले फातरांनी हे सगळे खेळ आम्ही हेतून सगळ्यात ह्या सगळ्या उत्सवा भितर घेतल्या तुम्ही सगळ्यांना जर गावचं गंध पळव जाय जाल्यार तुम्ही सगळ्यांनी हा दहा ते चौदा तारीख सगळ्यांनी येऊन हेचा आनंद घेऊ हर आम्ही मनोरंजनाचे कार्यक्रम म्हणून हा जयंट व्हील असा पिकी ट्रेन असा हगळ गोष्टी असा आणि कल्चरल म्हणून नाट नाटक बाकीचे कलेचे प्रदर्शन असा हे सगळे तुम्ही सगळ्यांनी ह्या येऊन त्याचा आनंद घेऊ मस्त तुमचेकडे मागता सगळे जाण दहा ते चौदा तारीख ह्या संस्कृती उत्सवात सहभागी जाऊचे असे सगळ्याकडे मागणी हंगा आधार दिला कला आणि संस्कृती मंत्रालयान तसेच हंगा सावड्डे ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायतीचे स्वयंपूर्ण मित्र दामोदर सालेकर हो सगळं स्वयंपूर्ण मान आणि बातीचा सगळं कार्यक्रम कर खूप आदार केला तुम्ही ह्या कार्यक्रमाचा आनंद घेऊन दहा ते चौदा तारीख सवड्ड्या सरकारी प्राथमिक विद्यालयाच्या ह्या प्रिमिस येऊन त्याचा आनंद घेऊ अशी तुमच्याकडे सगळ्यांकडे मागणी नमस्कार